निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
मनशक्ती वाढवणारा हा स्वामींचा तारक मंत्र, याची प्रचिती आपल्यापैकी अनेकांनी घेतलीच आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याने आत्मविश्वास द्विगुणित होतो आणि श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नावाचा जयघोष करत स्वामींचे नाव जपत भक्त मंडळींची पावले आपसुकच वळतात ती akkalkot नगरीकडे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला.
जा रे जा रे सारे स्वामी दर्शनाला, जा रे जा रे सारे स्वामी दर्शनाला, गुरु माऊलीला भेटायाला, गुरु माऊलीला भेटायाला.
स्वामींचे भक्त संपूर्ण भारतातून akkalkot येथे दर्शनासाठी येतात. काळानुरूप भक्तमंडळींच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होते आहे. 1988 पासून आजपर्यंत स्वामी समर्थांच्या अन्नछत्र मंडळात अनेक वैशिष्ट्यपूर्ण बदल घडले आहेत. पण या सर्व भक्त मंडळींना अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षांदेही च पार्वती या श्लोकाची प्रचिती अन्नपूर्णेच्या रूपात देत स्वामींच्या कृपाप्रसादाचा लाभ मिळवून दिला आणि अन्नदानाच्या या महाचळवळीचा पाया रचला तो श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ न्यासाच्या वतीने.
1988 पासून अतिशय पुण्याचं पण तेवढंच आव्हानात्मक व अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत हे काम संस्थापक अध्यक्ष माननीय श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून अविरतपणे सुरू आहे. स्वामी सेवेचा ध्यास आणि akkalkot येथे येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशानं गुरुपौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर सन 1988 मध्ये सन्माननीय श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले महाराज यांनी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे परमपूज्य श्री मोहन पुजारी आणि आपल्या इतर सहकार्यांच्या सहयोगानं अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत या धर्मादाय न्यासची मुहूर्तमेढ रोवली.
अन्नछत्राच्या उभारणीवेळी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री जन्मंजय राजे यांनी आपल्या सहकाऱ्यांबरोबर प्रथमतः 3 किलो तांदळाचा प्रसाद स्वामींना महानैवेद्य म्हणून दाखवला, भाविकांना महाप्रसाद दिला आणि अन्नछत्र मंडळाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. या धर्मादाय संस्थेचे रजिस्ट्रेशन अर्थात नोंदणी झाल्यानंतर सार्वजनिक धर्मादाय न्यास अस्तित्वात आले.
कैलासवासी अंबुबाई सरदेशमुख या मातोश्रींनी उदार अंतःकरणाने वटवृक्ष मंदिराच्या उत्तर महाद्वारालगत स्वतःच्या जागेत अन्नछत्र सुरू करण्यास परवानगी दिली. सुरुवातीला अगदी लहान स्वरूपात हे कार्य सुरू होते, पण दिवसेंदिवस स्वामी भक्तांची वाढणारी गर्दी लक्षात घेता या धर्मादाय न्यासाने देवस्थानच्या दक्षिण बाजूस कैलासवासी वीरभद्र कोरडे यांच्या मालकीच्या जागेची रीतसर खरेदी करून त्या जागेवर नियोजनपूर्वक मोठे पत्राशेड उभारून सन 1994 मध्ये अन्नछत्राचा कार्यविस्तार केला.
अनेक स्वामी भक्तांनी या पुण्य कार्यात सढळ हाताने देणग्या दिल्या. देणग्यांचा ओघही वाढला आणि आजही तो सुरू आहे. सुरुवातीच्या काळात ST महामंडळाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सढळ हाताने मदत करून या कार्यास हातभार लावला. तसेच सोलापूरचे कैलासवासी बाळासाहेब शिंदे व श्री कैलासवासी शिवाजीराव पिसे महाराज यांनी या कार्यासाठी खंबीर साथ दिली. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट माननीय श्री सुरेशचंद्र भोसले पुणे आणि सन्माननीय ॲडव्होकेट नितीनजी हबीब यांनी या स्वामी कार्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करीत मोलाची साथ दिली आहे. 1988 पासून न्यासाचे विद्यमान सचिव श्री शामराव मोरे यांनी बहुमोल योगदान देऊ केले आहे.
स्वामी भक्तांचे व शहरवासियांचे श्रद्धेचे स्थान असलेल्या शमी विघ्नेश गणेशाची स्थापना 1992 साली यात्री भुवन समोर शमीच्या विशाल वृक्षाखाली करून सुंदर असे मंदिर त्या ठिकाणी उभारलेले आहे. या गणेशाची नित्योपचार व पूजा होत असून येथे श्री गणेश जयंती व श्री गणेश चतुर्थी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
सर्व स्वामी सेवेकऱ्यांच्या सहकार्याने अन्नछत्र मंडळाचे कार्य आज तागायत अविरतपणे सुरू आहे. आज मितीस श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळात दररोज दोन्ही वेळेस 15 ते 20 हजारांवर स्वामी भक्त महाप्रसादाचा लाभ घेऊन तृप्त होतात. उत्तम नियोजन, भक्तांच्या गर्दीचे सुयोग्य व्यवस्थापन, महाप्रसादासाठी गुणवत्तापूर्ण अन्नधान्याचा व भाजीपाल्याचा वापर करण्याची दक्षता घेतली जाते. तसेच सर्व गुणवत्ता मानकांची काळजीपूर्वक अंमलबजावणीही केली जाते. सोबतच वॉटर सॉफ्टनरच्या माध्यमातून भक्तांना क्षारविरहित व आरोचे पिण्याचे पाणी दिले जाते. सध्याचे अन्नछत्र हे प्रशस्त आणि वातानुकूलित आहे. दररोज केल्या जाणाऱ्या महाप्रसादात पोळी, मसाले भात, शिरा किंवा गव्हाची खीर, सांजा, आमटी, बटाटा वांगी काकडी भाजी, पालेभाज्या, पापड, तर रात्री साधा भात, पोळी, भाजी, आमटी असे प्रसादाचे स्वरूप असते. एकादशीच्या दिवशी साबुदाणा खिचडी, दही, भगर, आमटी, खजूर, केळी असे उपवासाचे पदार्थ असतात.
दररोज सकाळी ठीक 11:30 वाजता मंदिरात अतिथी व मान्यवर देणगीदारांच्या हस्ते स्वामींना महानैवेद्य दाखवून अन्नछत्रात महाआरती व संकल्प पार पडतात. यानंतर सर्व स्वामी भक्तांना महाप्रसाद दिला जातो. यासाठी अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य यांचे प्रमाणपत्र, ISO मूल्यांकन प्रमाणपत्र व भारत सरकारचे भोग प्रमाणपत्रही मिळालेले आहे. येथे सुमारे 300 सेवेकरी असून त्यांच्या कुटुंबाचा चरितार्थ त्यांना मिळणाऱ्या मानधनातून चालतो.
परगावच्या स्वामी भक्तांच्या निवासाच्या दृष्टीने यात्री निवास, यात्री भुवन, अतिथी, गणेश मंदिर यात्री थांबा या निवासी इमारती बांधल्या असून यामध्ये स्वामी भक्तांना सोयी सुविधा देऊ केल्या आहेत. यात्री निवास ही भव्य इमारत 2003 पासून स्वामी भक्तांच्या सेवेत रुजू झाली आहे. या इमारतीमध्ये मिनी हॉलसह कॉमन 66 खोल्या असून 14 मोठे हॉल आहेत आणि 10 हॉलमध्ये बेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. या इमारतीमध्ये सुमारे 1500 भक्त निवासाला थांबू शकतील इतकी क्षमता आहे. यात्री भुवन या इमारतीत नॉन AC सूट आणि AC सूट तसेच डिलक्स AC suits आहेत. सदर इमारतीमध्ये सुमारे 500 भक्त निवास करू शकतील इतकी क्षमता आहे. गणेश मंदिर यात्री थांबा या इमारतीत एकूण 12 AC सूट असून सुमारे 50 भक्त निवास करू शकतील इतकी क्षमता आहे.
अतिथी निवास ही इमारत सुद्धा AC असून येथे सुद्धा 50 भक्त विश्रांतीस राहू शकतील इतकी क्षमता आहे. त्याचप्रमाणे स्वतंत्र पलंग व्यवस्था सुरू असून याची क्षमता 61 इतकी आहे. या सर्व इमारतीत लिफ्ट यंत्रणा कार्यान्वित असून अग्निशमन यंत्रणा सुद्धा बसवलेली आहे.
सद्यस्थितीत अन्नछत्र मंडळाच्या परिसरात प्रशस्त आणि भव्य असे 4 एकरातील वाहनतळ, वाहनतळ शेड तसेच 270 केव्ही क्षमतेचा सोलर प्रकल्प कार्यान्वित आहे. अन्नछत्रामध्ये माननीय जन्मेजयराजे भोसले महाराज संस्थापक अध्यक्ष यांनी स्वतः पुढाकार घेऊन सागवानी व उत्तम कलाकुसर केलेला असा स्वामींचा रथ केला असून हा रथ प्रतिवर्षी श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी वेळेस 7 दिवस पहाटे वेळेस शहरातून नगर प्रदक्षिणेस निघत असतो. भोसले घराण्याशी असलेला जुना ऋणानुबंध जपत भारतरत्न गानसाम्राज्ञी आदरणीय स्वर्गीय लतादीदी मंगेशकर यांनी त्यांच्या वापरात असलेली 2 वाहने भेट म्हणून देऊ केलेली आहेत. न्यासाने मंडळाच्या परिसरामध्ये ती वाहने जतन करून ठेवलेली आपल्याला पाहायला मिळतात.
महाराष्ट्राची संस्कृती आणि इतिहास दर्शन घडवणारे शिवचरित्र, धातुशिल्प प्रदर्शन भक्तांना पाहण्यासाठी उभारण्यात आले आहे. भारतरत्न गानसम्राज्ञी आदरणीय लतादीदी मंगेशकर यांचेही मार्गदर्शन वेळोवेळी या न्यासास लाभलेले आहे. गडकिल्ले सृष्टी ही त्यांच्याच संकल्पनेतून साकारण्यात आली आहे. अतिथी निवासाजवळ स्वामींची महती भक्तांना कळण्यासाठी श्री स्वामी समर्थ जीवनचरित्र भित्तिशिल्प साकारण्यात आले आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरणात सुशोभित आणि हिरवळीने नटलेल्या या आवारात श्री स्वामी समर्थ वाटिका सर्वांचेच लक्ष वेधून घेते. तर लहान मुलांना खेळण्या बागडण्यासाठी केलेली विशेष निर्मिती म्हणजे बालोद्यान ही या चिमुकल्यांना आकर्षित करते. आरोग्य हीच संपत्ती या उक्तीप्रमाणे अन्नछत्र मंडळाच्या आवारात येणाऱ्या सर्व भक्तांचे स्वास्थ्य उत्तम राहावे या उद्देशानं सर्वांसाठी खुली असलेली ओपन जिम आणि शारीरिक कसरत आणि व्यायाम यासाठी उपयुक्त सर्व अत्याधुनिक उपकरणांनी सुसज्ज आणि प्रशस्त अशी इनडोअर जिम देखील बांधण्यात आली आहे.
न्यासाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे प्रतिवर्षी भव्य प्रमाणात आयोजित करण्यात येणारे गुरुपौर्णिमा आणि वर्धापन दिन हा महोत्सव. या 10 दिवसीय धर्मसंकीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमात महाराष्ट्रातील दिग्गज प्रवचन कीर्तनकार, गायक कलाकार आपली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करतात. त्याचप्रमाणे 1988 पासून स्वामी दर्शनास, उत्सवास व कार्यक्रमाच्या निमित्त अन्नछत्रास वेळोवेळी सदिच्छा भेट देऊन व मार्गदर्शन करणाऱ्या दिग्गज मंडळी, मान्यवर व सन्माननीय देणगीदार यांनी न्यासाच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
Shree Swami samarth महाराजांच्या भक्तीचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं प्रतिवर्षी श्री स्वामी समर्थ पालखी पादुका परिक्रमा काढण्यात येते. या माध्यमातून स्वामींच्या दर्शनाचा लाभ अन्नछत्र मंडळाच्या वतीने देण्यात येतो. सन 1998 पासून ही पालखी परिक्रमा अखंडितपणे सुरू आहे. अन्नदानाच्या या पवित्र कार्याबरोबरच Shree Swami Samarth अन्नछत्र मंडळ न्यासाच्या वतीने अनेक सामाजिक कार्यांना हातभार लावला गेलाय आणि या माध्यमातून लोकाभिमुख अशा कामांना कायमच प्राधान्य दिले जाते. त्या समाजोपयोगी कार्याचा हा आढावा.
1993च्या किल्लारीच्या महाविनाशकारी भूकंपाच्या वेळेस या न्यासाने सलग एक महिना दररोज ट्रक भरून अन्न वाटप केलेले आहे.
तसेच गेल्या अनेक वर्षांपासून कोजागिरी पौर्णिमेनिमित्त वळसंग येथून तुळजापूरला चालत जाणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसाद वाटपाचे नियोजन न्यासातर्फे केले जाते. सामाजिक बांधिलकीचे भान ठेवत या न्यासाने akkalkot शहर विकास कार्यासाठी मोठे योगदान दिले आहे. स्वमालकीच्या जमिनीपैकी 4.5 एकर जागा मुस्लिम कब्रस्तानास, 3 एकर जागा लिंगायत स्मशानभूमीसाठी आणि 1.5 एकर जागा बाह्यवळण रस्त्यास तसेच भक्तांच्या सोयीसाठी सुलभ शौचालयाकरिता मुस्लिम कब्रस्तानाजवळ स्वमालकीची जागा नगर परिषदेस दिली आहे.
8 किलोमीटर अंतरावर असलेल्या गळोरगी येथील स्वमालकीच्या विहिरीतून 5 कोटी खर्चून अन्नछत्रासाठी कायमस्वरूपी पाणी पुरवठा योजना केली आहे. तसेच वटवृक्ष देवस्थानास सुद्धा पाणी देऊ केले आहे.
2014मध्ये उद्भवलेल्या तीव्र पाणी टंचाई आणि दुष्काळजन्य परिस्थितीत अन्नछत्र मंडळाच्या वतीने गळोरगी येथील स्वमालकीच्या विहिरीतून पाईपलाईनद्वारे पाणी आणून सलग 12 महिने दररोज 12,50,000 लिटर पाणी akkalkot नगर परिषदेस देण्यात आले.
हे न्यास भूकंपग्रस्त, जळीतग्रस्त, पूरग्रस्तांना तातडीने मदतीचा हात पुढे करते. तसेच गरीब व गरजवंतांना शैक्षणिक व वैद्यकीय मदत पुरवते.
ऑगस्ट 2019ला कोल्हापूर व सांगली तसेच डिसेंबर 2021ला चिपळूण येथील पूरग्रस्तांना तातडीनं जीवनावश्यक वस्तू व अन्नधान्य शिधा वाटप करून आपलं योगदान दिलंय.
सर्व सण, उत्सव व इलेक्शन ड्युटीज कार्यरत असणारे सर्व शासकीय कर्मचारी व पोलीस बांधवांच्या भोजनाची व्यवस्था सुद्धा न्यासाकडून केली जाते. पोलिओ लसीकरणाच्या वेळेस शहरातील कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना भोजन व्यवस्था केली जाते.
राज्य परिवहन मंडळाच्या बाहेर गावाहून मुक्कामी येणाऱ्या सुमारे 40 ते 48 बसेसच्या चालक व वाहकांना सुद्धा अद्ययावत असे विश्रांती कक्ष व वाहनतळ न्यासाकडून या परिसरामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे.
आतापर्यंत प्रति महिन्याची पौर्णिमा व मंडळास साजऱ्या केल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या उत्सवाप्रसंगी 2014 पासून सुमारे 20,000 पेक्षाही जास्त रक्तदात्यांकडून रक्त संकलन केले आणि खऱ्या अर्थाने रक्तदानाची चळवळ akkalkot तालुक्यात रुजवली. तसेच स्वामी भक्तांसाठी अद्ययावत वैद्यकीय सुविधांनी युक्त ॲम्ब्युलन्स सेवा आणि फायर ब्रिगेडची व्यवस्था उपलब्ध आहे.
दिव्यांग व वृद्ध लोकांना अन्नछत्र परिसरात ने आण करण्यासाठी इलेक्ट्रिक बग्गी व व्हीलचेअरची सोय केली आहे. हे धर्मादाय न्यास शासनाच्या विविध योजना व कार्यक्रमास नेहमी भरीव सहकार्य करीत असते. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, पर्यावरण विषयक, क्रीडाविषयक व सांस्कृतिक उपक्रम सदैव राबवीत असते. स्त्री भ्रूण हत्या, हुंडाबळी, महिला आरोग्य, वृक्षे लावा व जगवा, जलसाक्षरता अभियान, स्वच्छता अभियान इत्यादी कार्याच्या माध्यमातून हे न्यास सदैव अग्रेसर आहे.
अन्नछत्राच्या चौकात पोलीस चौकी, तहसील कार्यालय आणि ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी कायमस्वरूपी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.
वृक्षारोपण आणि त्यांचे संवर्धन या महत् कार्यात सोलापूर akkalkot रस्त्याच्या दुतर्फा वडाची झाडे लावून त्याचे जतन आणि संवर्धन करण्यात आले आहे. शहरातील चौकाचे सुशोभीकरण केले आहे. फत्तेसिंह मैदानावर बसण्यासाठी सुमारे 40 नग सिमेंट बाकडे बसविले असून वृक्षारोपण व संवर्धन करून नगरपालिकेच्या विकास कार्यात मोठे योगदान देऊ केले आहे. akkalkot शहराच्या विकासामध्ये shree swami samarth अन्नछत्र मंडळाने मोलाची भूमिका बजावली आहे. न्यासाच्या 1988 पासून अविरत सेवेमुळे akkalkot शहरातील व लगतच्या भागातील लोकांना प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे रोजगार उपलब्ध झालेला आहे.
कोरोना काळात सामाजिक जाणीवेतून पुणे येथील कलावंतांना मे 2021 मध्ये मदत म्हणून सुमारे 300 अन्नधान्य किटचे वाटप केले आहे. याच दरम्यान akkalkot येथील ग्रामीण भागात तसेच सोलापूर येथील गरजवंतांना 1200 अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. कोविडच्या आणि लॉकडाऊनच्या काळात akkalkot शहरामध्ये दररोज सुमारे 1000 गरीब लोकांना 3 महिने जेवण वाटप केले. एकूण 52 दिवसात 51,500 लोकांना अन्न वाटप केले आहे. शहरात व ग्रामीण भागात सॅनिटायझरची फवारणी वेळोवेळी केली.
यात्री निवास या निवासी इमारतीमध्ये शासनाने कोविड सेंटर सुरू केले. तेथील पॉझिटिव्ह रुग्णांना दररोज चहा, नाश्ता, 2 वेळचे जेवण देण्याचे कार्य केले आहे. कोविड सेंटरला स्थानिक प्रशासनाच्या मागणीनुसार 50 बेड, 50 गाद्या, 50 उशा व बेडशीट्स देत व्यवस्था करण्यात आली. तसेच ससून हॉस्पिटल पुणे येथे व्हेंटिलेटर देऊ केले आहे.
यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता या उक्तीला सार्थ करत स्त्री शक्तीप्रती आदर व्यक्त करण्यासाठी हिरकणी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून हे न्यास उल्लेखनीय कार्य करत आहे.
न्यासाचे संस्थापक अध्यक्ष श्री जन्मेजय राजे भोसले यांच्या बहुमोल मार्गदर्शनाखाली दत्त जयंती 2021 पासून समर्थ महाप्रसाद सेवा सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत akkalkot शहरातील दोन वेळच्या जेवणाची भ्रांत असलेल्या जवळपास 260 गरीब, गरजवंत व निराधार लोकांना दैनंदिन दोन वेळचे जेवण डब्यातून घरपोच करण्याचे कार्य स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळामार्फत करण्यात येत आहे.
2021 मध्ये अन्नछत्रात अध्यक्षांच्या कार्यालयालगत वटवृक्षाखाली असलेल्या जुन्या दत्त मंदिराची काळ्या पाषाणात उभारणी केली असून आतील सुंदर व देखणी दत्तमूर्ती जयपूरहून आणून स्थापित केली आहे.
अन्नछत्राच्या पूर्वेस समर्थ वाटिकेजवळ कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या काळ्या पाषाणाच्या मंदिराचे बांधकाम प्रगतीपथावर असून अल्पावधीतच हे काम पूर्णत्वास जाणार आहे आणि भक्तांच्या दर्शनासाठी खुले होणार आहे.
ऑक्टोबर 2023 पासून सोलापूरच्या BC girls हॉस्टेलमधील अनाथ 150 मुलींना भोजनासाठी दरमहा अन्नधान्य व खाद्यतेल पुरवठा केला जातो.
जानेवारी 2024 पासून तालुक्यातील 55 कुस्तीगीरांना दरमहा तूप, खारीक, बदाम, अक्रोड इत्यादींचे खुराक वाटप सुरू केले आहे.
न्यासाने जगभरातील स्वामी भक्तांच्या सोयीसाठी मंडळात चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती www.swamiannachhatra.org या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिलेली आहे. न्यासास देणगी देणाऱ्या देणगीदारास आयकरात 80G कलमान्वये सवलत आहे. स्वामी भक्तांच्या सोयीसाठी आणि ऑनलाईन देणगी देणे सहज सुलभ व्हावे यासाठी न्यासाने QR code प्रणाली सुद्धा विकसित केलेली आहे.
आज आपल्या वडिलांच्याकडून मिळालेला हा स्वामी सेवेचा वसा सन्माननीय श्री अमोलराजे जन्मेजयराजे भोसले, प्रमुख कार्यकारी विश्वस्त, हे अतिशय नेटाने व अत्यंत विनम्रपणे पुढे चालवित आहेत. श्री स्वामी समर्थांची आध्यात्मिक महती, त्यांचं कार्य इतकं ओजस्वी आहे की त्यांचे अनुयायी भक्तगण यांच्या संख्येत लक्षणीय वाढ होतीये आणि भविष्यातही ही संख्या वाढतच राहणार आहे. ही महत्त्वपूर्ण बाब लक्षात घेऊन सध्याच्या जुन्या महाप्रसाद गृहालगतच्या वाहन तळशेड या ठिकाणी भव्य नियोजित महाप्रसादगृह साकारण्यात येणार असून नवीन तंत्रज्ञानाने परिपूर्ण असलेला अभ्यासपूर्ण आराखडा अन्नछत्र मंडळाच्या वतीने सादर करण्यात आला आहे.
एक दृष्टिक्षेप नव्याने बांधण्यात येणाऱ्या नियोजित महाप्रसादगृहाच्या वास्तूवर.
नियोजित महाप्रसाद गृहाची इमारत भव्य आणि मंदिर सदृश असणार आहे.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
ही इमारत पूर्णपणे वातानुकूलित असून या इमारतीचे बांधकाम क्षेत्र 1,19,398 चौरस फूट असणार आहे.
स्वामी
इमारतीच्या टेरेसवर श्री स्वामी समर्थांची 51 फुटाची सुंदर, रेखीव आणि भव्य मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेईल.
होई
या नवीन नियोजित महाप्रसाद गृहात 2500 भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था असून या आराखड्याच्या माध्यमातून हे पाहू शकता की एकूण 5000 भाविकांसाठी सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा प्रतीक्षा कक्षाचे नियोजन करण्यात आले आहे. शिवाय या इमारतीच्या तळघरामध्ये धान्य भाजीपाला कोठार, चटणी व पिठाची गिरणी तसेच एक तासामध्ये 800 चपात्या तयार करता येणाऱ्या 7 मशीन्स आणि भांडे धुण्यासाठी डिश वॉशर यांची देखील सोय आहे. संपूर्ण इमारतीमध्ये अग्निशामन यंत्रणा बसवण्यात येणार आहे. सदर इमारतीचे बांधकाम करण्याची पूर्वतयारी झाली असून ही सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज व प्रशस्त इमारत स्वामी भक्तांच्या देणगीतून साकार होणार आहे. या बांधकामाचा सर्वसाधारण अंदाजे खर्च 60 कोटी इतका अपेक्षित आहे. सदर इमारतीस नगरपालिकेची रीतसर बांधकाम परवानगी घेतली आहे आणि अल्पावधीतच या इमारतीचे बांधकाम सुरू करण्याचा मानस आहे.
नियोजित प्रज्ञापुरी ही निवासी इमारत महाप्रसाद गृहाला साजेशी भव्य अशी निवासी वातानुकूलित इमारत आहे. प्रज्ञापुरी निवासाच्या इमारतीवर सौर ऊर्जा प्रकल्प असणार आहे. वाढत्या भाविकांची संख्या पाहता ही इमारत त्यांच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. यामध्ये 200 खोल्यांची सोय असून तळमजल्यावर छोटे उपहारगृह देखील असणार आहे. अन्नछत्र मंडळ नवीन सुसज्ज अशा बहुमजली वाहनतळाची सोय करणार आहे, ज्यामध्ये एकूण 800 गाड्यांची सोय होईल. तर शेजारील आवारात जवळपास 300 गाड्या उभ्या करता येतील असे नियोजन आहे. वाहनतळाच्या इमारत परिसरात सुलभ शौचालय तसेच वाहन चालकांसाठी राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे आणि वाहनांच्या देखभालीसाठी गॅरेजची सोय, वाहन चार्जिंग पॉइंट्स अशा नाविन्यपूर्ण सोयी देखील करण्यात येणार आहेत.
अन्नछत्रामध्ये येणाऱ्या स्वामी भक्तांच्या श्रद्धेची जपणूक केली जाते. विनम्र सेवा, श्रद्धेची जपणूक, सुरक्षितता, विनयशीलता यावरच अन्नछत्राच्या यशस्वीतेचे गमक असून येथे चाललेले कार्य हे श्री स्वामींच्या कृपेने चाललेले असून त्यात निश्चितपणे यश आहे, याची येथील सर्व सेवेकरी यांना खात्री आहे. अशा प्रकारे हे न्यास सामाजिक बांधिलकी जपत विविध उपक्रम योजना राबवित असून स्वामी सेवेचे कार्य हे 1988 पासून अविरतपणे सुरू आहे. Shree Swami Samarth Annacchatra Mandal न्यासच्या वतीने महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारत देशातील समस्त स्वामी भक्तांना विनम्र आवाहन करण्यात येत आहे की स्वामी भक्त हो, या नवनियोजित भव्य दिव्य अशा महाप्रसादगृहाच्या उभारणीसाठी जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. तसेच येथे चाललेल्या स्वामींच्या अन्नदान कार्यासाठी आणि नियोजित महाप्रसादगृह बांधकामासाठी स्वामी भक्तांना QR code प्रणाली, वेबसाईटद्वारे, बँक खात्यात NEFT, RTGS द्वारे तसेच प्रत्यक्ष येऊन देणगी देऊन आपले बहुमूल्य योगदान देता येते. त्यामुळे या अन्नदानाच्या व महाप्रसादगृह बांधकामाच्या सेवेत सहभागी व्हा.
अन्नदानाच्या व महाप्रसादगृह बांधकामाच्या सेवेत सहभागी व्हा. Shree Swami Samarth.
Shree Swami Samarth.